साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, साई चैतन्य paramedical college, Ruby city scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव।
कळवण येथील भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचलित या संस्थेला नवीन ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याची मान्यता महाराष्ट्र शासनाच्या ॲक्युपंक्चर परिषदेनं दिली आहे. भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संस्थेनं आपल्या शैक्षणिक संकुलात आजपर्यंत विविध अभ्यासक्रमांच्या माध्यमातून बहुतांश विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाची संधी प्राप्त करून दिली. गुणवत्ता आणि शिस्तीसाठी प्रसिद्ध संस्थेनं नेहमीच विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून नवनवीन अभ्यासक्रम सुरू करत शिक्षणासाठी योगदान दिलंय. यापूर्वी साई पॅरामेडिकल कॉलेजला वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानाच्या पदव्युत्तर शिक्षणासाठी राज्य शासनानं संस्थेला परवानगी दिली होती. आता उत्तर महाराष्ट्रातील पहिलं नवीन ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रमास महाराष्ट्र शासनाच्या ॲक्युपंक्चर परिषदेनं मान्यता दिली. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी पन्नास विद्यार्थी प्रवेश देण्यात येणार आहेत. कळवण, सुरगाणा, दिंडोरी पेठ, बागलान ते थेट धुळे, नंदुरबार या भागातील आदिवासी तसंच बिगर आदिवासी विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय दूर होणार आहे.
आपको क्या तकलीफ हो गया था?
सत्रह दिसंबर को लकवा हमको मारा था, पैरालिसिस हुआ था। मेडिकल में हम एडमिट थे। ए, एक हफ्ता के बाद हमको छुट्टी हुआ। फिर भी हम चल फिर उठ बैठ कुछ नहीं कर पाते थे। मेरा बच्चा लोग उठा बिठा करता था, करवट फिरता था। तो डॉक्टर सजल राज और संतोष कुमार के द्वारा ट्रीटमेंट हुआ मेरा एक्यूपंक्चर का। उससे हम आज के डेट में खूब बढ़िया चलते फिरते हैं। हम ड्यूटी ज्वाइन कर लिए हैं, ड्यूटी करने लगे हैं। और आदमी बोलता है कि धरती पर भगवान हैं, तो हमरे लिए तो।
परिसरातील विद्यार्थ्यांची गरज ओळखून संस्थेत या वर्षापासून वैद्यकीय ॲक्युपंक्चर चिकित्सा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. महाराष्ट्र शासनाची परवानगी मिळाली असून उत्तर महाराष्ट्रातील हे एकमेव पहिलं महाविद्यालय आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर दीपक शेवाळे, अध्यक्ष, साई पॅरामेडिकल शिक्षण संस्था कळवण यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. News bureau, KASMADE update, Kalwan.